नमस्कार, मी प्रांजली. Pranjal psychology मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच, त्याचप्रमाणे न्यूट्रिशनिस्ट. तर आज मी आपणासमोर एक वेगळा विषय घेऊन आलेला आहे. विषय हा आजच्या दैनंदिन जीवनाशी आणि आपल्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याशी संबंधित आहे. हो, आता हे बघा, आपण म्हणतो बापरे, माझ्या आजोबांना 100 वर्ष त्यांनी पार केली तरी अजून चांगलेच आहे, स्वतःची कामं ती स्वतःच करतात. माझी आजी 104 वर्षाची आहे, अजूनही ठणठणीत आहे. मग आज आपल्याला काय झालंय? पण आज झालंय कसं, 40शी ओलांडायच्या आतच आपल्याला दुखणी सुरू झाली आहे. आपली कंबर दुखायला लागली आहे, आपलं मान दुखायला लागली आहे, बेल्ट लागायला लागले आहेत, गुडघ्यांचे त्रास सुरू झालेले आहेत, असे एक ना अनेक त्रास सुरू झालेले आहेत. मग हे का? ती लोकं 100ही गाठू शकत होती, मग आपण का नाही? तर याचं उत्तर आहे की आपली लाईफस्टाईल चेंज झाली आहे. लाईफस्टाईल चेंज झाली याला अनेक कारणं आहेत आणि काळानुसार आपण त्या लाईफस्टाईलमध्ये कसं वाहवत गेलो किंवा आपण ती नवीन लाईफस्टाईल एक प्रकारे एक्सेप्ट केली, ही गरज होती. मी असं म्हणत नाही की हां आपण आवडीने ती केली, पण ती गरज बनली. कारण आज जर आपण बघितलं तर मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये किंवा पुणे, मुंबई, मद्रास सारख्या सिटीमध्ये काय झालं आहे की लोकांच्या जे आहे दिवस जे सुरू झालेत ते अगदी उशिरा सुरू होतात आणि रात्री उशिरा मावळतात. सूर्य त्याच्या वेळेवर उगवतो आणि मावळतो, पण माणसाचं थोडं बायोलॉजिकल क्लॉक बिघडलं आहे. तो 9 वाजता झोपेतून उठतोय आणि 12-1ला झोपतोय. याला तशी कारणंही आहेत. बऱ्याच लोकांच्या नाईट शिफ्ट्स आहेत, बऱ्याच लोकांच्या हाफ डे आणि हाफ नाईट शिफ्ट्स आहेत. अशा लोकांचं काय होणार? आपोआप लाईफस्टाईलवर चेंज होणार. तर हे सगळ्या गोष्टी जर आपल्याला अनुकूल करायच्या असेल, हे बघा जिथे ऑप्शन नाही तिथे वेगळा गोष्ट आहे, पण या लोकांचं अनुकरण करून ज्यांचं अगदी 9 वाजतासुद्धा सगळं आटपू शकतं ते लोकंसुद्धा दिवस काय सगळं मुंबईनं जागा आहे अजून, सगळं पुणा जागा आहे अजून, सगळं नागपूर जागा आहे अजून, 9 वाजता म्हणजे काय झोपेची वेळ आहे असं म्हणून आपण TV बघत किंवा काहीतरी मोबाईलवर किंवा अदर काही गोष्टींमध्ये टाईमपास करत बसतो आणि 12 वाजायची वाट बघतो आणि आत्ता आपल्याला वाटतं की आता 12 वाजले, आत्ता आपण झोपायला जाऊया.
आपल्या लाईफस्टाईलवर जो काही वाईट परिणाम होतो आहे त्याला 3 गोष्टी जबाबदार आहे. आणि जर आपल्याला आपली lifestyle, आपलं लाईफ हे सुंदर बनवायचं असेल त्यासाठी या 3 गोष्टी रेग्युलेट करणं गरजेचं आहे. तर त्या 3 गोष्टी कुठल्या आहे? तर सगळ्यात पहिले आपला डाएट. आपण आज आपल्या डाएटकडे लक्ष देतो का? मुळीच नाही. आपल्याला काय आवडतं? पिझ्झा, बर्गर, समोसा, आलूबोंडा किंवा पॅक फूड. पॅक फूड म्हणजे काय? तर आपल्याला इडलीचं पीठ घरी भिजू घालायला कंटाळा येतो, आपल्याला ते रेडीमेड हवं असतो. आपल्याला ब्रेड बिस्किट रेडीमेड हवे असतात. आपल्याला ते चिप्स घरी तळायला आवडत नाही, घरच्यांची टेस्ट आपल्याला आवडत नाही. आपल्याला ते चमचमीत ते पॅक केलेले चिप्स फार आवडतात. आणि आपण मुलांनासुद्धा त्यांच्या टिफिन बॉक्समध्ये तेच कुरकुरे घालून देतो. हा आळशीपणा नाही का हो? आपल्या मुलाला तुम्ही उपमा, पोहे किंवा ताजी इडली किंवा पराठे करून दिले तर काय वाईट आहे? पण आपण आपली तर काळजी घेतच नाही, पण आपल्या लहानग्या मुलांचीसुद्धा काळजी घ्यायला विसरतोय किंवा टाळतोय. हे का? आपल्याला एवढं काम असतं? नाही, आपण आळशी झालो आहे, त्या कारणामुळे हे होतं. तेव्हा आपलं डाएटकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे की ताजं गरम खाणं हे फार गरजेचं आहे. तुम्ही साधं खा, सात्विक खा, रोज वरण भात भाजी पोळी खा, कधीतरी चटकमटक घरीच बनवा. पण होतं काय, आज ना मला ना काहीतरी असं चमचमीत खावंसं वाटतं. मग चमचमीत खावंसं वाटतं म्हणजे काय? तर चला रेस्टॉरंटला जाऊया, हॉटेलला जाऊया आणि काहीतरी चमचमीत मागूया. त्या चमचमीतमध्ये काय टाकलेलं असतं त्यांचं त्यांना माहिती, आणि ते चमचमीत खाऊन आपण आपली प्रकृती खराब करतो. म्हणजे आपण आपलं शारीरिक स्वास्थ्य धोक्यात घालतो आणि ते धोक्यात गेलेलंही आहे. सिटीमध्ये तर एक नवीन फॅड आहे की 6 दिवस घरचं जेवायचं, पण विकेंड असेल की बाहेरच जेवायला हवं. का विकेंड असला तर बाहेर जेवायला हवं? अरे विकेंड आहे, सुट्टी आहे, घरीच काहीतरी छान असं वेगळं बनवा. तुम्हाला काहीतरी वेगळं खावंसं वाटतं तर. हे झालं आपला पहिला पार्ट की आपल्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे एक्सरसाइज. एक्सरसाइज आता थोडी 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 अवेअरनेस वाढत आहे की नाही, माझं खूप पोट निघालं आहे, माझं खूप वेट वाढलं आहे, हेल्थ कॉन्शियस झालं आहे, त्यामुळे आपण थोडं का होईना एक्सरसाइजकडे वळायला लागलो आहोत.
तरीही बऱ्याच लोकांचं एक्सरसाइज करायची म्हणजे काय, जिमला जायचं, योगा क्लासला जायचं. अहो क्लास करून किती दिवस तुम्ही करणार ना? त्यापेक्षा तुम्ही घरीच हलके फुलके व्यायाम शिका. मी क्लास लावू नका असं मुळीच म्हणत नाही. मी 1-2 महिने शिकण्यासाठी, त्यातलं नॉलेज घेण्यासाठी क्लास शिका. पण तुम्ही काही 12 महिने क्लासला जाऊ शकाल का? आणि काही पाऊस आला, काही आला की न क्लास बंद, मग त्या दिवशी तुमची एक्सरसाइज होणार का? त्यापेक्षा तुम्ही स्वतः ज्या काही छोट्या छोट्या एक्सरसाइज आहे त्या स्वतः शिका आणि स्वतःच एक रुटीन तयार करा की मला हा टाईम एक्सरसाइजला द्यायचा आहे. क्लास लावल्यामुळं काय होतं, हां तो 8 दिवस असत नाही, आठवड्यातून त्या क्लासलासुद्धा 1 दिवस सुट्टी असते. मग त्या दिवशी आपण घरी एक्सरसाइज करतो का? नाही. मग पडला की नाही खंड. त्यापेक्षा आपण छोटे मोठे एक्सरसाइज शिका आणि त्या घरच्या घरी करा. चालायला जा, अनुलोम विलोम करा, जे काही प्राणायाम करा. छोटे आपण लहानपणी आपल्या स्कूलमध्ये शिकवलेले काही PT ज्याला आपण म्हणतो ते करा. आपल्याला लहानपणी बरेचसे शिकवलेले असतात, ते छोटे छोटे असतात की मान वळवायची, कंबर कशी आपली त्याची एक्सरसाइज करायची, आपल्या शोल्डरची कशी एक्सरसाइज, हे आपण आपल्या प्राथमिक शाळेपासून शिकलेलो आहोत. पण आज आपण ते करत नाही, आपल्याला त्याचा विसर पडला आहे. तर जो विसर पडला असेल तर ते पुन्हा आपल्या बालपण आठवा आणि त्या एक्सरसाइज घरच्या घरी करायला सुरुवात करा, तर आपलं शारीरिक स्वास्थ्य चांगलं राहील. कारण शारीरिक स्वास्थ्य आपण एक बघ, आपण पौष्टिक खाल्लं, पण आपण ठरवलं की आपण जंक फूड खाणार नाही आहे, आपण बाहेरचं काही खाणार नाही, आपण पौष्टिकच खाणार आहोत. पण पौष्टिक खाल्लं तर त्याचं डायजेशन होण्यासाठी त्याचं मेटाबॉलिझम आपलं चांगलं राहायला हवं ना. त्यासाठी आपल्याला गरज आहे ते एक्सरसाइजची. ज्यावेळेस आपण एक्सरसाइज करू त्यावेळेस आपल्याला आपलं मेटाबॉलिझम चांगलं राहील, अन्न जे आपण खाल्लं ते आपल्याला पचेल, सहजतेने पचेल आणि आपलं स्वास्थ्य चांगलं राहील. आणि या चांगल्या खाण्याने, चांगलं खाणं म्हणजे काय, तर सात्विक खाण्याने, न्यूट्रिशनयुक्त खाण्याने आणि आपल्या एक्सरसाइजने आपलं शारीरिक स्वास्थ्य तर चांगलं राहणारच आहे, त्याचप्रमाणे आपलं मानसिक स्वास्थ्यसुद्धा चांगलं राहतं. तुम्ही म्हणाल हे कसं? आपलं शारीरिक स्वास्थ्यासाठी जशा या गोष्टी गरजेच्या आहे तसंच आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी सुद्धा या गोष्टी गरजेच्या आहेत. आता आपण जाऊया थर्ड पॉईंटकडे. थर्ड पॉईंट काय आहे? तर थर्ड पॉईंट आहे आपली झोप. हो, खूप लोकांना झोप येत नाही. रात्रभर मी विचारच करत असते, रात्रभर ना मी विचारच करत असतो, मला झोपच येत नाही. का झोप येत नाही? तुमचं बायोलॉजिकल क्लॉक बरोबर ठेवलं आहे का तुम्ही? कधी 10ला झोपता, कधी 12ला झोपता, कधी 1ला झोपता, कधी 2ला झोपता, कधी 7 वाजताच झोपता. कशी झोप येणार?
शिवाय तुम्ही चांगलं खाल्लेलं पण नाही आहे पौष्टिक आणि सात्विक, त्याच्यामुळे तुम्हाला ॲसिडिटी होणार. मग ॲसिडिटी झाल्यावर तुम्हाला कशी झोप येणार? झाला तुमचा झोपेचा बट्ट्याबोळ. त्यानंतर तुम्ही खाल्लं तर सात्विक, पण तुम्ही काही एक्सरसाइजच केली नाही तर त्याचं मेटाबॉलिझम कसं चांगलं राहणार? मग तुम्हाला कशी झोप येणार? जर या तिन्ही गोष्टी एकमेकांवर डिपेंडंट आहेत, तुम्ही चांगलं खाल्लं, यातली कुठली जरी मिस झाली तर तुमच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यावर परिणाम होणार. जर तुम्ही सात्विक खाल्लं नाही, काहीतरी बाहेरचं खाल्लं किंवा घरी खूप मसालेदार खाल्लं तर काय होणार? तुम्ही एक्सरसाइज केलेली नाही आहे तर तुमचं पोट बिघडणार, तुम्हाला ॲसिडिटी होणार, मग रात्री झोप लागणार नाही, मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला एक्सरसाइज करावेसे वाटणार नाही, काही जेवावंसं वाटणार नाही. सो या गोष्टी एकमेकांशी निगडीत आहे. तेव्हा तुमचे हे तीन फॅक्टर, जेवण म्हणजे डाएट, एक्सरसाइज म्हणजे व्यायाम आणि दुसरी झोप म्हणजे स्लीप. साऊंड स्लीप असायला हवी, आपल्याला शांत झोप यायला हवी. त्यासाठी आपलं मेटाबॉलिझम चांगलं असणं आहे आणि मेटाबॉलिझमसाठी आपल्याला सात्विक खायचं आहे आणि एक्सरसाइज करायची आहे आणि आपली झोपेची वेळ ही निश्चित करायची आहे. हां, ठीक आहे. आता बऱ्याच जणांचं असं असतं की त्यांचे 10 o'clock, 11 o'clock त्यांचे जॉब असतात, तर कुणाचे शॉप्स असतात, ते 10 o'clockला बंद होतात, घरी येईपर्यंत 11 o'clock, it's okay. त्यावेळेस आपण काय करायला हवं की आपली बायोलॉजिकल जी क्लॉक आहे, मीन्स आपली झोपेची वेळ आहे, ती एक डिसाईड करायला हवी. आपल्याला माहिती आहे आपण 11 वाजता येतो, 11:30ला जेवण करतो, आपल्याला झोपायला रोज 12 वाजता, तर तुम्ही रोज 12च वाजता झोपा, म्हणजे तुमचा टाईम फिक्स करा. तुम्ही म्हटलं की नाही मी आज 12ला झोपतो आणि उद्या ना मला 9 वाजता झोप यायला हवी, शक्य आहे का? नाही. तेव्हा आपल्या वेळा फिक्स करा. म्हणजे आपलं टाईम मॅनेजमेंटसुद्धा असणं गरजेचं आहे की आपण जेवण कधी करायचं, आपलं एक्सरसाइज करायची का आणि झोपायचं कधी. आणि त्या सर्व गोष्टी केल्यावरच आपलं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य हे दोन्ही स्वास्थ्य चांगले राहणार. आणि ज्यांचं दोन्ही स्वास्थ्य चांगलं आहे, शारीरिक आणि मानसिक, ते खऱ्या अर्थाने आजच्या याच्या श्रीमंत आहे. बऱ्याच लोकांना तुम्ही बघता श्रीमंती तर खूप आहे हो, पैसा खूप आहे, पण आजाराने ग्रासलेले आहे. कुणाला शारीरिक व्याधी झाली आहे तर कुणाला मानसिक आजार झालेला आहे. मानसिक आजार म्हणजे काही पागल होणं नाही आहे. आपल्याला झोप न येणं, सतत विचार करत राहणं, नर्वस वाटणं, डिप्रेस होणं, कशात आनंद न वाटणं, हे सुद्धा मानसिक आजारच आहे.
जर तुम्हाला असं होत असेल तर त्यासाठी लवकरात लवकर एका सायकोलॉजिकल काउन्सिलर म्हणजे मानसिक तज्ज्ञाची तुम्हाला गरज आहे. जर तुम्हालाही अशा काही समस्या होत असेल तर तुम्ही मला 709270173481 या नंबरवर संपर्क साधून आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. कारण मी आहे सायकोलॉजिकली आणि nutritionist. As a psychological counsellor and as a nutritionist मी तुम्हाला दोन्ही प्रकारे गाईड करू शकते. तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.